नवरात्रीच्या 9 दिवसाच्या उपवासामध्ये तीच तीच साबुदाणा खिचडी किंवा धिरडे किंवा सारखी भगरीची भाकर पण खाऊ वाटत नाही, म्हणून आपण आज navratri विशेष उपवासाची मऊ लुसलुशीत इडली करणार आहोत. रेसिपी अगदी सोपी आहे, video शेवटपर्यंत नक्की बघा. तर सर्वात प्रथम आपण रेसिपीचं साहित्य बघूया. तर इथे मी 1 वाटी भगर घेतलेली आहे, कोण्या भागात वरई पण म्हणतात. त्याच वाटीने अर्धी वाटी साबुदाणा घेतलाय, अर्धी वाटी इथे दही घेतलेलं आहे, चवीप्रमाणे मीठ घेतले, थोडासा इथे खाण्याचा सोडा घेतलाय. तर सर्वात प्रथम काय करायचं, मिक्सरचं भांडं घ्यायचं, त्यामध्ये घेतलेली 1 वाटी भगर घालायची, लगेच यामध्ये घेतलेला अर्धी वाटी साबुदाणा घालायचा, मिक्सरच्या भांड्याचं झाकण लावायचं आणि मिक्सरला याचं बारीक असं पीठ करून घ्यायचे. तर तुम्हाला इथे मी हातात घेऊन दाखवते बघा, अशा प्रकारे आपल्याला पीठ करून घ्यायचे. तर हे बघा, भगरीचं आणि साबुदाण्याचं पीठ करून झालेलं आहे. लगेच या पिठामध्ये आपल्याला घेतलेलं अर्धी वाटी दही घालायचे. जास्त आंबट असेल तर कमी घाला आणि कमी आंबट असेल तर हे अर्धी वाटीच घाला. नंतर यामध्ये 1 वाटी पाणी टाकायचं, पुन्हा मिक्सरचं भांडं लावायचं आणि मिक्सरला बारीक असं जसं आपण इडलीचं पीठ करतो ना त्याच प्रकारे आपल्याला उपवासाच्या इडलीचं पण पीठ करून घ्यायचं. इथे तुम्हाला चमच्यानं बघू शकता तुम्ही, जसं आपण इडलीचं बॅटर असतं ना त्याच प्रकारे हे पण बॅटर करून घेतलेले. लगेच काय करायचं, हे इडलीचं बॅटर एका भांड्यात काढून घ्यायचं आहे आपल्याला. इडलीचं बॅटर भांड्यामध्ये काढून झालं की काय करायचं, झाकण ठेवायचं आणि 10 ते 15 मिनिटासाठी हे पीठ भिजण्यासाठी ठेवून द्यायचं. तोपर्यंत आपण इडलीबरोबर खाण्यासाठी चटणी करून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धी वाटी वल्ला नारळ, अर्धी वाटी शेंगदाणे, 4-5 हिरवी मिरची आणि थोडीशी साखर घालायची आणि चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि थोडंसं पाणी घालायचं आणि मिक्सरला आपल्याला ही चटणी बारीक अशी वाटून घ्यायची आहे. तर मिक्सरला आपली ही चटणी बारीक वाटून झालेली आहे. लगेच काय करायची, एका भांड्यामध्ये आपल्याला ही चटणी काढून घ्यायची. आता आपण चटणीचा तडका तयार करून घेऊया. चटणीच्या तडक्यासाठी आपल्याला काहीच लागणार नाही, फक्त एक पळी तेल आपल्याला गरम करायचं आहे कडकडीत आणि या चटणीमध्ये टाकून द्यायचं, म्हणजे चटणीला खूप मस्त चव येते. चटणीमध्ये हे तेल टाकून झालं की काय करायचं, एकसारखं चांगलं मिक्स करायचं. तयार आहे आपली उपवासाच्या इडलीबरोबर खाण्यासाठी वल्ल्या नारळाची चटणी. तर आता आपण तोपर्यंत दुसरी तयारी करून घेऊया. तर इथे आता पीठ भिजवतोय तोपर्यंत आपण इडलीच्या साच्याला थोडं थोडं तेल लावून घेऊया, कारण याला इडली चिटकणार नाही. जर तेल नाही लावलं ना तर इडली चिटकते, म्हणून थोडं थोडं इडलीच्या साच्याला तेल पुसायचं. तर आता इथे मी इडलीच्या साच्याला तेल पण लावून झालेलं आहे. आता काय करायचं, इडलीचं भांडं गॅसवर ठेवून द्यायचं आणि यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आणि पाणी गरम व्हायला ठेवायचे. आता इथे आपल्या पिठाला पण इडलीच्या 10 ते 15 मिनटं झालेत, एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं. नंतर यामध्ये घालायचं चवीप्रमाणे मीठ. तर इथे मी अर्धा चमचा मीठ घातले आणि ते अर्धा चमच्याला थोडंसं कमीच खाण्याचा सोडा घातलाय आणि एकसारखं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, 1 ते 2 मिनटं आपल्याला हे चांगलं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे इडली आपली हलकी फुलकी होते. तर आपलं हे मिक्स करून झालेलं लगेच काय करायचं, आता इडलीच्या साच्याला तेल लावलेलं आहे ना ते साचे घ्यायचे आणि यामध्ये आपल्याला बॅटर भरून घ्यायचं.
ते इथे मी संपूर्ण इडलीच्या साच्यामध्ये बघा बॅटर भरून घेत आहे. जर तुम्हालाही नवरात्रीच्या उपवासामध्ये ते तेच पदार्थ खाऊन कंटाळा आला आहे तर तुम्ही नक्की या प्रकारे इडली करा, खूप मस्त लागते. तर आता इथे इडलीच्या साच्यामध्ये संपूर्ण बॅटर भरलं आहे. आता इडलीच्या भांड्यामध्ये ठेवून द्यायचं, झाकण लावायचं आणि इडली आपल्याला 10 ते 15 मिनटं वाफवून घ्यायची आहे. 10 ते 15 मिनटं झालेले आहेत बघा आपल्या इडलीला. तर आपली ही इडली वाफून झालेली आहे, तुम्ही बघू शकता. लगेच काय करायचं, आता इडलीचं पात्र खाली उतरून घ्यायचं आणि आता आपल्याला इडली ह्या पूर्ण थोड्याशा थंड होऊ द्यायच्यात, म्हणजे लवकर आपली इडली निघते. तर इथे मी साचे काढून घेतले म्हणजे लवकर थंड होईल. इडली थंड झाली की लगेच काय करायचं, चाकून आपल्याला अलगद अशा ह्या इडल्या काढून घ्यायच्यात बघा. तेल लावल्यानं अगदी मस्त आपली ही इडली अलगद अशी निघाली बघा. किती मऊ लुसलुशीत अशी ही उपवासाची इडली तयार आहे बघा. तर इथे मी अशाच प्रकारे सर्व इडल्या काढून घेतलेल्या आहेत बघा. अगदी मस्त मऊ लुसलुशीत अशा इडल्या तयार येतात. तुम्ही पण नक्की या पद्धतीने नवरात्रीच्या उपवासासाठी या पद्धतीने उपवासाची इडली करून बघा, खूप मस्त होते चवीला तर अप्रतिम चवीची आणि मऊ लुसलुशीत अशी उपवासाची इडली तयार आहे. तर आजचा हे video कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी आपल्या द दुर्गाज किचनला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपी घेऊन. धन्यवाद.